आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त भेटणार आहे आयरन, प्रोटीन आणि फायबर. तर तुम्ही बघू शकता आजची रेसिपी मी बनवलेली आहे ज्वारीच्या पिठापासून आणि पालकापासून, जे की खूप हेल्दी आहे. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये किंवा मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे ना, गरमागरम पाण्यामध्ये पालकाला असं घालून ना एक 5 मिनटं ठेवायचं आहे तुम्हाला. पालक जे आहे ऑटोमॅटिकली एकदम मऊ सॉफ्ट बनणार आहे. त्यानंतर पालकाची ना एक छान अशी प्युरी करायची आहे आणि प्युरी करताना पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर नाही करायचा आहे, हे जरूर लक्षात ठेवा. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण बॅटरसाठी घेणार आहोत ज्वारीचं पीठ 1 वाटी आणि रवा अर्धा वाटी, बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धा वाटी दही घ्यायची आहे. छान असं याचं पण प्युरे बनवायचं आहे आणि याची पण प्युरी बनवताना ना जेवढं पाणी लागेल तेवढंच घ्या, कारण आपण पालकाची पण प्युरी यामध्ये घालणार आहोत त्यामुळे. तर तुम्ही बघू शकता टेक्स्चर पूर्णपणे वेगळं दिसतंय बारीक केल्यानंतर. छान असं दोन्ही मिश्रण तुम्ही मिक्स करून घ्या. यामध्ये तुम्हाला कलर घालायची बिलकुलसुद्धा गरज नाही, कारण पालक जर तुम्ही कोवळं घेतलात ना तर कलर थोडंसं फिकं येणार, त्यामुळे हे टोटली पालकावरती डिपेंड करतं, तर कलर घालायची बिलकुल गरज नाही आहे. वाटलं तर थोडंसं पालक तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तर छान असं याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बेकिंग सोडा घालायचं आणि थोडंसं टेस्टसाठी तुम्ही मीठ तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घाला आणि थोडंसं पाणी घालून छान असं याला मिक्स करा. आणि जर जमलं तर अर्धा ते 1 तास ठेवा. जेवढं जास्त ठेवाल ना हे पीठ तेवढं मऊ बनेल. जर एवढं टाईम जमत नसेल तर तुम्ही लगेच बनवू शकता, काहीच हरकत नाही, डोसे एकदम छान बनणार. तर इथे मी अर्धा तास तसं ठेवलेलं, तर बघू शकता किती छान होल्स पडलेले आहेत त्याला. तर सगळ्यात आधी डोसा घालताना ना तुम्हाला फ्लेम जे आहे हाय ठेवायचं आहे आणि त्यानंतर लो करायचं आहे. तर बघू शकता खूपच छान डोसे बनलेत. आणि जर तुम्हाला एकदम नीर डोसासारखं जर डोसा बनवायचा असेल ना तर अजून थोडंसं पाणी घालून एकदम पातळ तुम्ही बॅटर करून बनवू शकता. डोसा इथे छानच बनणार. तर ही रेसिपी एकदा नक्की बनवा. ही माझ्या मुलीसाठी स्पेशली मी बनवली होती आणि तिला कलर बघून तर ती वाव बोललीच आणि पूर्ण एक डोसा तिने संपवलेला. आणि इथे तेल लावायची तर बिलकुल गरज नाही, पण माझ्यासाठी मी इथे तेल लावलेलं होतं. तर तुम्ही हे कम्प्लिटली स्किप करू शकता. वाटलं तर तुम्ही तूपसुद्धा इथे लावू शकता. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कॉमेंट करून सांगा. आणि जर खरीच तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर अजून जास्त रेसिपीज तुम्हाला हेल्दी बघायच्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.